मिरजेत धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता, वाढलेली मतदानाची टक्केवारी कोणाच्या पथ्यावर? मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये चुरशीने मतदान झालं. यामध्ये मागील निवडणुकीमध्ये पंचावन्न पूर्णांक सतरा टक्के मतदान झालं होतं. यावेळी सहासष्ट पूर्णांक सात टक्के मतदान झालं आहे. यामध्ये पुरुष मतदारांनी अडुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के, महिलांनी चौसष्ट पूर्णांक सव्वीस तर अन्य चाळीस पूर्णांक बासष्ट टक्के मतदान केलं आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये एक लाख एकोणऐंशी हजार आठशे चौऱ्याऐंशी एवढे मतदान झाले होते, तर या निवडणुकीमध्ये दोन लाख सत्तावीस हजार एकशे एकोणनव्वद मतदारांनी हक्क बजावला आहे. या निवडणुकीमध्ये अकरा टक्के मतदान वाढ झाली असून ही वाढ नेमकी मतदार राजाने कोणाच्या पत्त्यावर टाकली आहे हे येणाऱ्या तेवीस नोव्हेंबर रोजी समजणार आहे. तर मिरजेत धक्कादायक निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिरजेत मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करून यावेळेला मतदानाची टक्केवारी वाढवल्याने मिरजेत धक्कादायक निकाल लागणार असं चित्र निर्माण झालं आहे. आता तेवीस नोव्हेंबरला समजेल की मतदार राजांनी मतदान टक्केवारी वाढवून कोणाच्या पत्त्यावर टाकली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.